कुरुंदवाड पाटबंधारे कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे धरणे आंदोलन. शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील पंचगंगा नदीवरील तेरवाड बंधारा तात्काळ दुरुस्त करावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं येथील पाटबंधारे कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. दुपारी शाखाधिकारी वैभव कोळेकर यांनी निवेदन स्वीकारून बंधारा दुरुस्तीसाठी लवकरच नव्यानं निविदा काढून काम सुरू करण्याचं आश्वासन आंदोलकांना दिलं. दरम्यान पंधरा दिवसात निविदा प्रक्रिया न केल्यास कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा आंदोलकांनी केला. स्वाभिमानी युवा आघाडीच्या तालुकाध्यक्ष बंडू पाटील व विश्वास पालीघाटे यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. तेरवाड बंधाऱ्याची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. या बंधाऱ्यावरून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात ये जा असते. शिवाय या बंधाऱ्यामुळे हेरवाड, तेरवाड, शिरढोण, लाट, टाकवडे आदी गावांना शेतीसाठी पाणी तटवलं जातं. बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी दोन हजार सतरा साली सत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. निविदा प्रक्रिया होऊनही अद्याप काम सुरू न झाल्यानं तसेच बंधारा खचल्यानं वाहतुकीस धोकादायक बनल्यानं स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी पाटबंधारे कार्यालयासमोर गुरुवारी सकाळी धरणं आंदोलन केलं. पाटबंधारे विभागाच्या कारभाराविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. दुपारी पाटबंधारे विभागाचे शाखाधिकारी कोळेकर आंदोलकांचे म्हणणं ऐकून घेत निवेदन स्वीकारलं व बंधारा दुरुस्ती प्रक्रिया लवकरच सुरू करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी सहाय्यक अभियंता नितीन भोसकर, साईनाथ शिंदे, सम्राट जाधव उपस्थित होते. आंदोलनात कल्लाप्पा चौगुले, बंडू उमडाळे, दीपक परीट आदी सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आज कुरुंदवाड पाटबंधारे विभाग येथे आम्ही स्वाभिमानी युवा आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. आज कुरुंदवाड पाटबंधारे विभाग येथे आज आम्ही याच्यासाठी धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता की तेरवाडा बंधारा दोन हजार सतरा साली देखभाल दुरुस्तीसाठी सत्तर लाख रुपये मंजूर असताना दोन हजार सतरापासून तो तेरवाडा बंधारा आज दोन हजार चोवीसपर्यंत अजून रिपेरी झालेला नाही. तो तेरवाडा बंधारा शेवटची घटके मोजत आहे. बंधाऱ्याला धोका निर्माण झालेला आहे, जलपर्णी वाढत आहे. त्यामुळे बंधारा लवकरात लवकर रिपेरी होण्यासाठी आज आम्ही पाटबंधारे विभागाला इशारा दिलो होतो. त्याचप्रमाणे आज त्यांनी आम्हाला आता त्या अगोदरचे जे ठेकेदार होते त्यांचे ब्लॅकलिस्टला नाव टाकून त्यांची बयाना रक्कम जप्त करून आम्ही दुसरी निविदा प्रसिद्धी करून दुसरे टेंडर आम्ही ओपन करून नवीन कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन आम्ही लवकरात लवकर ते बंधारा पूर्ण करून देखभाल दुरुस्ती पूर्ण करून घेतो असं त्यांनी आश्वासन दिलेले आहेत. त्या अटीवर आज आम्ही थांबतोय. त्यांना लेखी पत्र मिळालेलं आहे. या अटीवर जर एक आठ ते पंधरा दिवसात जर त्याची नवीन निविदा नाही निघाली तर परत आम्ही एक दिवस येऊन या ऑफिसला टाळे ठोकूया असं आंदोलन करू.